माझं नाव सूरज ज्ञानेश्वर थेटे, राहणार दुगाव, तालुका जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9881373717. गेले एक 20-25 वर्षापासून आमच्या शेतात टमाटे होतात, टमाटे करतात, वडील करायचे. एक 2-3 वर्षापासून मी करायला लागलेलो आहे टमाटे. पण आर्यमान व्हरायटी ना बाकीच्या व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये चांगली आहे. चमक, चकाकी सगळ्या गोष्टींसाठी विक्रीला पण प्रॉब्लेम नाही आहे. आर्यमान व्हरायटी एक अशी आहे, इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये रोगाला कमी बळी पडती. लवकर येणारा करपा किंवा उशिरा येणारा करपा हा प्रादुर्भाव कमी आहे व्हरायटीवरती. आर्यमान व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे सेटिंगसाठी काही इतर स्प्रे घ्यायची गरज पडत नाही. नॉर्मली तिची सेटिंग होऊन जाते. बाकीच्या व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये सेटिंगला अजिबातच अडचण नाही. फुलगळ पण कमी आहे, नाहीच म्हटलं तरी चालेल. तरी मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की एकदा आर्यमान व्हरायटी अवश्य लावा, चांगली आहे, बाकीच्या व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये चांगली व्हरायटी आहे. एकदा नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.